जय जय स्वामी समर्थ. आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत पवित्र दिवस, उद्या मंगळवार हरतालिका. या दिवशी केवळ एक साधा पण अतिशय प्रभावी उपाय केला तर घरातील संकटे नाहीशी होतात, शत्रू शांत होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. हरतालिका हा सण मुख्यत्वे करून देवी पार्वती आणि भगवान शंकराच्या पूजेसाठी ओळखला जातो. पुराणकथेनुसार देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शंकराला पती म्हणून मिळवले. त्या दिवशी त्यांनी निर्जल उपवास केला आणि अखेर त्यांचे तप पाहून शंकरांनी त्यांना वर दिला. म्हणून हरतालिका व्रत हा सौभाग्य, आरोग्य आणि सुखसमृद्धी देणारा मानला जातो. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी उपवास करतात. अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून व्रत पाळतात. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास केला नाही तरी हरकत नाही, कारण हरतालिका दिवशी केलेले काही छोटे उपायही खूप प्रभावी ठरतात. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये दिव्याला फार मोठे स्थान दिले गेले आहे. दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर तो ऊर्जा, सकारात्मकता आणि समृद्धीचा प्रतीक आहे. घराबाहेर लावलेला दिवा म्हणजे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करण्याचे साधन. हरतालिका दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराबाहेर एक दिवा लावावा. हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा लावू शकता. शक्यतो मातीचा दिवा वापरा. हा दिवा लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत. शत्रूची दुष्ट प्रवृत्ती आपोआप कमी होते. घरातील भांडणं, कलह कमी होतो. लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. शास्त्रानुसार आणि अनुभवानुसार दिवा लावल्याने काही अद्भुत बदल घडतात. शत्रू माफी मागतो. तुमच्या विरोधात काम करणारे लोक शांत होतात. काही वेळा ते स्वतः येऊन क्षमा मागतात. दारिद्र्य नाहीसे होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य, घरातील अडचणी आणि पैशांची टंचाई हळूहळू संपते. घरात धन धान्याची वाढ होते. गरिबी संपते. कर्जबाजारीपणा कमी होतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग खुलतात. कुटुंबातील सौख्य वाढते. पती पत्नीतील मतभेद दूर होतात. कुटुंबातील वाद मिटून शांती व सौख्य निर्माण होते. यासाठी तुम्हाला फक्त एक दिवा घराबाहेर लावायचा आहे. आता प्रश्न असा आहे की दिवा नेमका कसा लावावा? एक. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी घरासमोर किंवा अंगणात दिवा लावा. दोन. दिव्यात तूप किंवा तेल घाला, पण शक्यतो तुपाचा दिवा लावणे श्रेष्ठ मानले जाते. तीन. दिव्याजवळ थोडं तांदूळ किंवा हळद कुंकवाने ओटी करा. चार. शक्य असल्यास दिव्याजवळ नमः शिवाय किंवा जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. एवढं साधं केल्याने तुम्हाला दिव्याचे पूर्ण फल मिळते. म्हणून मित्रांनो, उद्या मंगळवार हरतालिकेच्या शुभ दिवशी हा साधा उपाय नक्की करा. शत्रू शांत होतील, घरातील दारिद्र्य नाहीसे होईल आणि जीवनात सुख समृद्धी येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही दिवा लावणार आहात का? हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जय जय स्वामी समर्थ.